नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. बेडग मंगसुळी रस्ता बनला रात्रीच्या प्रवासासाठी धोकादायक. बेडग मंगसुळी रस्त्यावर पाठलाग करून कोयता गँगची दहशत, 7 लाख रुपये लुटले. बेडग तालुका मिरज येथे मंगसुळी रोड पाटील वस्ती नजीक चारचाकी पिकअप गाडी नंबर MH 12 VT 7848 ही गाडी पुणेहून विजापूरला जात होती. दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून कोयता पिकअपच्या पुढील काचावर मारला. पिकअप रस्त्याच्या बाजूला घसरली. गाडीतील दोघे घातपात होण्याच्या भीतीने गाडी सोडून पळाले. पिकअप गाडीतील 7 लाख रुपये कोयता गँगने लुटले. पहाटे 4 वाजता हा प्रकार घडला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. बेडग मंगसुळी रोडला CCTV कॅमेरे बसवण्याची स्थानिक नागरिकांची मागणी.
बोलेरो गाडी लावली. मी त्यांना साईड उतरली, कोयता मारा सर. पाच सहा जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा निघाले. काचावर मारला माझ्या. मी गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढाय गेलो, गाडी गाडी खाली गेली आहे. तुळजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश होते, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून पाच सात लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.